राज्यातील व देशातील क्रीडा क्षेत्रात यशस्वी वाटचाल करणाऱ्या महिला खेळाडूंना प्रोत्साहन देण्यासाठी पुणे शहर बॉक्सिंग क्लब व रोटरी क्लब यांच्या वतीने अभिनव अशी महिला खेळाडू दत्तक योजना सुरू करण्यात आली आहे. She can she will असा हा उपक्रम असून या उपक्रमात पुणे शहरातील गुणवत्ताप्राप्त महिला खेळाडूंना दर्जेदार क्रीडा साहित्य उपलब्ध करून दिले जाणार आहे. खेळाडूंना त्यांच्या डाएट प्लॅनबाबतीत मार्गदर्शन केले जाणार आहे. त्याचप्रमाणे राष्ट्रीय पातळीवर नावाजलेले प्रशिक्षकांच्या मार्गदर्शनाखाली शिबिर आयोजित केले जाणार आहेत. सुरुवातीला पुणे शहरातील राज्य व राष्ट्रीय पातळीवर चमकदार कामगिरी बजावत असलेल्या झिनत शेख, भूमिका खिलारे, हर्षदा लोहाटे, रिया कुंटे, सोनिया सूर्यवंशी, सृष्टी चोरगे, वैष्णवी कदम, समीक्षा सूर्यवंशी या 8 महिला खेळाडूंची निवड या उपक्रमासाठी करण्यात आली आहे, अशी माहिती पुणे शहर बॉक्सिंग असोसिएशनचे कार्याध्यक्ष अविनाश बागवे व रोटरी क्लब पुणेचे सेंट्रल अध्यक्ष अभय चिटणीस यांनी दिली आहे. या उपक्रमाचे क्रीडा क्षेत्रातून कौतुक करण्यात येत आहे.
मी अविनाश रवींद्र बागवे, कार्याध्यक्ष, पुणे शहर बॉक्सिंग संघटना. आम्ही रोटरी क्लबचे सेंट्रलचे मनापासून आभार व्यक्त करतो, कारण त्यांच्या माध्यमातून या ठिकाणी पुणे शहर बॉक्सिंग संघटनेचे विविध क्लबचे शहरातले, जिल्ह्यातले काही खेळाडूंना, तरुणींना या ठिकाणी यांनी स्पॉन्सरशिप दिली आणि हा ट्रेनिंग कॅम्प त्यांनी आयोजित केला. आणि या ट्रेनिंग कॅम्पमध्ये त्यांच्या माध्यमातून डी चंद्रलाल सर, जे या देशाच्या द्रोणाचार्य पुरस्कार विजेते आहेत आणि त्यांच्या माध्यमातून अनेक त्या ठिकाणी आंतरराष्ट्रीय पदक विजेते खेळाडू घडलेत, त्यांच्या माध्यमातून 5 दिवस त्यांना ट्रेनिंग मिळाली. विविध पुणे शहरातल्या कोचेसला त्या ठिकाणी ट्रेनिंग मिळाली आणि त्यांच्या माध्यमातून बॉक्सिंगचं स्तर उंचावण्यासाठी अतिशय मदत होणार आहे आणि पुण्यातल्या ह्या मुली त्यांना राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय पातळीवर नक्कीच त्या ठिकाणी भविष्यामध्ये यश प्राप्त होईल. त्यांच्या माध्यमातून हा 5 दिवस डिसेंबर 2011पासून 2/11 आणि आता हे 15पर्यंत हे 5 दिवस इंटेन्सिव्ह ट्रेनिंग कॅम्प, दिवसातून 3-3 सेशन्स त्या ठिकाणी होत होते आणि पुणे शहर आणि जिल्ह्यातून विविध खेळाडूंनी या ठिकाणी भाग घेतला. मी रोटरी क्लबचे विशेष माननीय मुरलीधर राजा सर, ब्रिगेडियर मुरलीधर राजा सर, आमचे कमोडर अजय चिटणीस सर यांचे सर्व सहकारी यांचं मनापासून आभार व्यक्त करतो की त्यांनी या कॅम्पमध्ये आम्हाला सहकार्य केलं. धन्यवाद. किती पता हा कार्यक्रम पुण्यातील भवानीपेठेतील लहुजी वस्ताद क्रीडा संकुल या ठिकाणी लहुजी वस्ताद बॉक्सिंग अकॅडमीमध्ये या ठिकाणी कार्यक्रम होते आणि पुणे शहरातून 3-4 वेगळ्या वेगळ्या स्पर्धांमधून त्या ठिकाणी निवड करण्यात आली आणि अनेक शेकडो खेळाडूंनी या ठिकाणी सहभाग घेतला होता, परंतु केवळ 8 ते 10 मुलींची या ठिकाणी निवड करण्यात आली. त्यांच्यासोबत मग त्या ठिकाणी परभणीवरनं 2, म्हणजे बातमी जेव्हा पेपरला आली, परभणीवरनं 2 मुली त्या ठिकाणी आपल्या पालकांसोबत आल्या, त्यांनी यात सहभाग घेतला आणि इतर स्थानिक यातले जे इतर खेळाडू असे जवळजवळ 40 ते 45 विद्यार्थ्यांनी सर्वांनी या ठिकाणी सहभाग घेतला. पण हे चाचणीतून आलेले हे आहेत, याच्यासाठी जवळजवळ 250-300 विद्यार्थ्यांनी अर्ज केले होते, पण ज्या कोचनी हे जनरल सरनी त्यांची पहिली चाचणी घेतली, बॅटरी टेस्ट घेतली आणि त्यांच्या ॲबिलिटीजवर त्यांच्या त्या ठिकाणी पर्सनलाइज शेड्यूल त्या ठिकाणी प्लॅन आउट केलं. म्हणून या ठिकाणी हे एकदम पर्सनलाइज आणि इंटेन्सिव्ह ट्रेनिंग कॅम्प झालेला आहे.
First of all, I will thank Avinash Bagwe sir for providing us this stadium, which had really improved our game. And special thanks to our coach Vijay Guzar sir and Avinash Bagwe sir, Ramesh Bagwe sir, because they have provided this stadium to us and which has been a very big part of us. And this opportunity which we have got today, 5 days camp, which had really improved our game a lot. And even today we are having a sparring session, which will really help us to improve our game, improve us, and improve all the qualities which a boxer should be needing. And all the things the coaches have taught us, our coach, which have really given us nice things to learn. Even he took sparring, endurance test, and even all the tests which were taken and conducted. I really thank for that, and special thanks to Rotary Club, sir, Major, which he had really helped us, and he had shown the trust on us that we can do. Even the name is She Can and She Will. The confidence which they have shown, the expectations which they have from us, I would definitely try my level best to prove those things right. And all the girls, we can and we will. Thank you.